नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आता लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपयेच आले, पंधराशे बाकीचे कधी येणार? सरकारने याच्याबद्दल एक महत्त्वाची माहिती दिली आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. सरकारने काय माहिती दिली आहे दुसऱ्या पंधरा मार्च महिन्याच्या पंधराशे रुपयाच्याबद्दल ते बघूयात. चला तर मग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आदिती ताई तटकरे यांनी स्वतः ही पोस्ट केले, तुम्ही ती बघू शकता. हे आदित्य तटकरे यांचे हे ऑफिशियल अकाउंट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचे सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया मार्च दोन सात मार्च पा पासून दोन हजार पाच पंचवीसपासून सुरू झाली आहे. खाली काय दिलं मित्रांनो यांनी की ही प्रक्रिया बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे असून सर्व ला पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये या दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याचे युद्धपातळीवर काम सुरू आहे. तुम्हाला याची चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला पंधराशे आले, परत पंधराशे तुम्हाला लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीने निश्चित राहावे, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला हे जर पंधराशे रुपये आता जमा झाले, तुम्हाला पंधराशे रुपये का आले नाही याची चिंता करण्याची गरज नाही, कारण ते बारा मार्चपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. तुम्हाला हे पंधराशे रुपये परत तुमच्या मार्च महिन्यात तुमच्या खात्यात जमा करण्यात येईल. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.